दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे, विधानसभा निवडणुकीमध्ये मोहोळमधून राजू खरे आणि माढ्यामधून abhijeetpatil हे दोन महाविकास आघाडीचे आमदार, तरुण आमदार विजयी झाले आणि त्यांची महत्त्वाकांक्षाही मोठी आहे आणि हळूहळू त्यांनी या भागामध्ये आपलं राजकीय वजन प्रस्थापित करण्याकरता म्हणून, आपली ताकद वाढवण्याकरता म्हणून आता प्रयत्न सुरू केलेत आणि त्यांचं टार्गेट हे पंढरपूर नगर परिषद यासह स्थानिक स्वराज्य संस्था या दोन तीन तालुक्यातल्या यावर त्यांनी लक्ष केंद्रित केलं आहे. या अंतर्गत पंढरपूरमध्ये तीन चार दिवसापूर्वी प्रताप गंगेकर मित्रमंडळाच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि सत्कार समारंभामध्ये आमदार राजू खरे यांनी परिचारक यांच्यावर जोरदार टीका केलेली आहे आणि या टीकेदरम्यान त्यांनी काही आक्षेपार्ह वक्तव्य केले असा आरोप करत परिचारक गटाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी पंढरपूर शहर पोलीस स्टेशन गाठलं आणि आमदार राजू खरे यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. राजू खरे आणि abhijeetpatil यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये जे मताधिक्य मिळवलं दोन मतदारसंघामध्ये आणि हे दोन्ही मतदारसंघ पंढरपूर तालुक्याशी निगडीत आहेत, यातली गावं त्यामध्ये समाविष्ट आहेत, त्यामुळे साहजिकच त्यांच्याबद्दल मोठी क्रेज ही पंढरपूर तालुक्यात सुद्धा आणि शहरामध्ये सुद्धा आहे आणि याचा फायदा घेत खरे आणि पाटील यांनी पंढरपूर शहरामध्ये आपलं बस्तान बसवायला सुरुवात केली आहे. अशा वेळी आता राजकीय संघर्ष पंढरपूरमध्ये पाहायला मिळतो आहे आणि परिचारक गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले, पदाधिकारी, आणि त्यांनी शहर पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिलं आणि आमदार खरे यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली. याचबरोबर abhijeetpatil यांच्यावरही सतत परिचारक गटाकडून टीका होती आहे आणि त्यांनी abhijeetpatil यांनी अगोदर पस्तीसशे रुपये जो जाहीर केलेला दर आहे विधानसभा निवडणुकीमध्ये माढा मतदारसंघात, तो त्यांनी अगोदर द्यावा आणि नंतर त्यांनी टीका करावी असंही आता त्यांनी सूर म्हणजे बोलायला सुरुवात केलेली आहे परिचारक गटाच्या कार्यकर्त्यांनी आणि त्यांनी abhijeetpatil यांच्यावरही टीका केलेली आहे. त्यामुळे पंढरपूर तालुक्याच्या राजकारणामध्ये आता राजकीय संघर्ष हा सुरू झालेला आहे. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपर्यंत तो आणखीन वाढणार हे मात्र निश्चित आहे. आता परिचारक गटाने खरे यांच्यावर कारवाई करण्याची केलेली मागणी पाहता खरे गटाकडून सुद्धा याला उत्तर दिलं जाईल हे निश्चित आहे.
माजी आमदार आमचे श्रद्धास्थान आदरणीय सुधाकर पंत परिचारक मालक यांच्याविषयी शरद पवार गटाचे आमदार राजू खरे यांनी एका कार्यक्रमाप्रसंगी अपमानास्पद व जातीयवाद जा म्हणजे जातीय तेढ निर्माण व्हावं असं वक्तव्य केलं. त्या निषेधार्थ आम्ही आज त्यांच्याविषयी ह्या आमदारांचं निलंबन व्हावं व यांच्यावर कठोर कारवाई व्हावी असं निवेदन पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक घोडके साहेब यांना दिलेलं आहे. आणि त्याच बरोबर आम्ही हे निवेदन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सामाजिक न्याय विभागाचे मंत्री किंवा एस पी असतील, आय जी असतील, डी आय जी असेल, यांना सर्वांना पाठवणार आहे. आणि ह्या अशा आमदारांचं निलंबित निलंबन न झालं, यांच्यावर कारवाई न झाली तरी आम्ही परिचारक पार्टी असतील, आजी माजी नगरसेवक असतील, भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने आम्हाला तीव्र आंदोलन छेडावे लागेल.
आता निलंबनाची मागणी केलेली आहे का गुन्हा दाखल करण्यात?
आम्ही आत्ता इथं गुन्हा दाखल त्यांच्यावरती व्हावा यासाठी आम्ही पत्र दिलेलं आहे आणि पक्ष त्यांच्या पक्षश्रेष्ठींकडे असतील, आमच्या पक्षश्रेष्ठींकडे असेल, आम्ही त्यांचं निलंबनासाठी मागणी करणार आहोत.
जर कारवाई नाही झाली तर तुमची भूमिका काय राहणार आहे?
जर अशा आमदारांवर कारवाई न झाली तर आम्हाला तीव्र आंदोलन छेडावे लागेल.
बहुजन समाजाचे आमदार असल्यामुळं कुठेतरी टार्गेट केलं जातंय असं देखील खरेंकडनं बोलण्यात आलं.
त्यांचे व्हिडिओ क्लिप आपण बघत आहात, स सगळीकडे व्हायरल झालेले आहे. त्यांनी जातीवाचक म्हणजे जाती जाती तेढ निर्माण व्हावा, ब्राह्मण म्हणजे अनाजी पंत ब शे त्यांची शेंडी उपसून काढू असं विधा विधान केलेलं आहे. आणि जे काय असेल ते पोलीस कायदेशीर कारवाई करतील त्यांच्यावरती.
आता परळी ती आका ही परळीची जी परिस्थिती आहे ती परळीतल्या लोकांना माहीत आहे. पंढरपूर ही शांतप्रिय गाव आहे. पंढरपुरात कधीही अशा मोठ्या घटना घडलेल्या नाहीत. ज्या घटना घडल्या त्यातले आरोपी पोलीस प्रशासन यांनी ज्या त्यावेळी जेलमध्ये घातलेले आहेत, त्याचं कधी परिचारकाने समर्थनसुद्धा केलेलं नाही. आपलं गाव शांत आहे. उगाच कशाला परळी परळी आप उगाच हवेतल्या गप्पा मारू नये. कोण काय कसं आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे. त्या आपल्या त्या भानगडीत पडायचं नाही. आम्ही विकासा मुद्द्यावर ते ज्याने विचारा त्यांना विचारा,
आका कोण आहे? आका कोण आहे? पंढरपूर शहराचा आका कोण आहे?
ते अभिजित पाटलांना तुम्ही विचारा जाऊन, त्यांना माहीत असेल.
कारण की वारंवार बोललं जातं की परिचारक स्वतः कार्यकर्त्यांवर म्हणजे विरोधकांवर गुन्हे दाखल करतात असं देखील बोललं जातं.
तुम्ही असं एकही शहर पोलीस स्टेशन असेल, ग्रामीण पोलीस स्टेशन असेल, एकही गुन्हा किंवा काही दाखवा आणून, किंवा समजा तुम्ही म्हणताय ना आता परिचारकाने गुन्हा दाखला, एकही पीडित असा दाखवा. तुम्ही आता पत्रकार आहे सगळी, की बाबा माझ्यावर परिचारकाने गुन्हा दाखल करायला लावला, एक माणूस आणा तुमच्या मीडियापुढे मुलाखत द्यायला लावा. उगाच स्टेजवर असं बोलून करून बदनामी होत नसते. ती करूपी नाही. आता नगरपालिका निवडणूक आल्यामुळे सगळं चाललंय, पंढरपूरकरांना माहीत आहे. ठीक आहे, आता दोन तीन महिन्यात नगर नगरपालिका निवडणूक आहे, बघूनच द्या त्यावेळेस घोड्या मैदान जवळ आहे.
राजू खरे नवीन आमदार झालेले आहेत, त्यांना शुभेच्छा आहेत. पण त्यांनी चुकी आजपर्यंत दाखवा परिचारकांनी कुठल्या समाजावर अन्याय केला आहे. सगळ्या बहुजनांना बरोबर घेऊन कुठ एक कुठल्या स बरोबर सगळ्या माणसांना बरोबर घेऊन त्यांनी आतापर्यंत काम केलं. सगळ्या संस्थांवरती सगळ्या बहुजनांना बसवलेलं आहे. आमदारकी त्यांची सोडली तर कुठलीही संस्था त्यांच्या म्हणजे स्वतः तेही नाहीत. आणि असल्या माणसावर टीका करणं म्हणजे खूप मोठं दुर्दैव आहे. आणि दुसरं तुम्ही अभिजित पाटलाविषयी मला त्याच्यावर उत्तर द्यायचं मला. आता साडेतीन हजार रुपये दर त्यांनी जाहीर केला आहे कारखान्याचा. पश्चाताप होणार आहे लोकांना, ही देऊ शकणार नाही दर. साडेतीन हजार रुपये दर जे देणार आहे का नाही, देऊ शकणार नाही.
आत्ताच माढ्यातली लोक बरेच जण म्हणतील त्यांना पश्चाताप व्हायला लागला.
नाही, हा मुद्दा कारखान्याचा नाही आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.